चक्क लखलखत्या निखाऱ्यावरून चालत देवाकडे घातलं साकडं. देवाचं लग्न लागल्यानंतर भक्तांकडून होते अग्निपरीक्षा. akola जिल्ह्यातल्या मळसूर गावातील एक परंपरा अक्षरशः अंगावर काटा आणणारी आहे. ही परंपरा आहे लखलखत्या निखाऱ्यावरून चालण्याची. हे आहे मळसूर गावातील प्राचीन सुपीनाथ महाराजांचं मंदिर. या सुपीनाथ महाराजांच्या यात्रेच्या दिवशी लखलखत्या निखाऱ्यावरून चालण्याची ही परंपरा पाळली जाते आहे. मळसूर गावात देवाचं लग्न या उत्सवानिमित्त भक्तांकडून ही अग्निपरीक्षा देण्यात आली आहे. ग्रामदैवत सुपीनाथ महाराजांचं पुरातन मंदिर आहे. माघ महिन्यात या गावात सुपीनाथाची यात्रा असते आणि या यात्रेत देवाचं लग्न असतं. देवाच्या लग्नाच्या अक्षदा पडल्या की ही अग्निपरीक्षा असते. यात लाकडाच्या गरम गरम निखाऱ्यावरून भाविक चालतात. गावकरी शेकडो वर्षापासून ही परंपरा पाळत आहेत. या दरम्यान सुपीनाथ महाराजांच्या मंदिरातील अग्निपरीक्षासाठी सुरुवातीला खड्डा खोदला जातोय. त्यानंतर खड्ड्यात लाकडे जाळली जातात आणि जळालेल्या लाकडांमधून तयार झालेल्या निखाऱ्याची विधिवत पूजा केली जाते. त्यानंतर मग लखलखत्या निखाऱ्यावरून चालत भाविक पुढे जातात. विशेष म्हणजे या तप्त निखाऱ्यावरून चालल्यानंतर भाविकांना कोणतीही इजा होत नाही, अशी ही भाविकांची श्रद्धा आहे. या दरम्यान पती पत्नींनी जोडीने सुपीनाथाकडे साकडं घालण्याची परंपरा आहे. मनातील इच्छा पूर्ण झाल्यावर जोडीनं सुपीनाथाप्रती कृतज्ञता म्हणून या अग्निपरीक्षेतून म्हणजेच लखलखत्या निखाऱ्यावर चालण्याची ही परंपरा आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.